साहेब नमस्कार.
नमस्कार.
जुन्नर तालुक्यात हवा कोणाची, आमदार कोण हवा?
नाही, आता आमदारांचं नाही, आता आत्ताच लगेच सांगता नाही येणार हवा काय.
तुम्ही लोकसभेला म्हणायचे.
आता आता कसं आहे, तर पूर्वी एकास एक किंवा एकापेक्षा एक जास्ती.
आता एक डझनपेक्षा जास्त इच्छुक आहे.
हा, तर त्याच्यामुळं काय आता तसं सांगू शकत नाही ना.
तालुक्याचे विद्यमान आमदार
विद्यमान आमदार आता उभं राहणारच आहे ना. आता आमच्या परिसरातलं.
अतुल बेनके. नाही नाही, माझा प्रश्न समजून घ्या.
हां हां.
विद्यमान आमदारांच्या कामावर खुश का ना खुश?
नाही नाही, खुश आहे ना. आम्हाला कधी नाराजच केलं नाही त्यांनी.
तुमच्याकडच्या उपसा योजनेचं काम झालं का?
हो, झालंय. आता फक्त आमची अपेक्षा एवढीच आहे का बुवा कोणीतरी मंत्री आणून त्याचं एकदा उद्घाटन झालं, त्याच्या शिक्कामोर्तब झाला का आमच्या परिसरातलं काही काळजीच राहणार नाही त्यांना वैयक्तिक.
आता ह्या वेळेला जुन्नर तालुक्यातून एक डझनपेक्षा जास्त इच्छुक आहेत आमदारकीसाठी.
हा, त्याच्यामुळे आता हा नशिबाचा कौल आहे.
तुम्ही लोकसभेला म्हणाले होते, लोकसभेला अमोल कोल्हे, विधानसभेला अतुल बेनके, काय चित्र पाहायला मिळेल?
नाही, आता मतदारांचा कौल.
तुम्हाला काय वाटतं?
आमचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न त्यांनी मिटवलेला आहे, पण फक्त आमची अपेक्षा एवढीच आहे का त्यांनी ते लवकरात लवकर एखादा मंत्री आणून त्याचं उद्घाटन करणं अति महत्त्वाचं आहे, बाकी काही नाही.
म्हणजे बेनकेंच्या कामावर खुश?
मग तर काय अख्खा आमचा सावरगाव परिसर, वाड्या बिड्या सगळं तेच पाहिलं होता. 20-25 वर्ष लोकांनी वाट पाहिलेली आहे.
विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर यांचं काम कसं आहे?
त्यांचं काम चांगलं आहे.
ते विधानसभेला इच्छुक आहेत.
आता त्यांनी त्यांचं बसून त्यांनी आपलं त्यांचं कॉम्प्रोमाइज करून घ्यावं सगळ्यांच्या.
त्यांचा पक्ष वेगळा, त्यांचं आघाडी युती असा विषय ना.
हा, पण आता कोणाला तरी आघाडीची युतीची कोणाला तरी एकाला तिकीट जाणार आहे.
माऊली खंडागळे इच्छुक आहे. माजी आमदार शरद सोनवणे यांचं काम कसं आहे?
त्यांचंही चांगलंच आहे.
आता सोनवणे पण इच्छुक आहे.
आता ते कुठल्या पक्षात उभे राहतात, कुठल्या नाही, आता आपल्याला कसं सांगणार.
ते जर नाही महायुतीमधून उमेदवारी मिळाली तर अपक्ष.
जाऊ शकतो. आता काय, आता कोण कोणचं मालक थोडीच.
तालुक्यामध्ये इच्छुकांची संख्या वाढते हे कशाचं लक्षण आहे?
हे आता काय, आता आता हे पवार साहेब जिंदाबाद, बाकी काय.
तालुक्यामध्ये इच्छुकांची संख्या जरी जास्त असली पण तुम्ही म्हणताय बेनकेंचं काम चांगलं आहे. आता बेनके घड्याळाकडून उभे राहणार. पवार साहेबांचं या तालुक्यावर प्रेम आहे, बेनके साहेबांचंही पवार कुटुंबावर प्रेम आहे. शरद पवारांना सोडल्यामुळे बेनकेंना काही फटका बसेल का?
नाही, आता हे सोडलं आणि धरलं, हे आता इलेक्शन होईपर्यंत काही सांगता नाही येणार.
एक अंदाज.
म्हणजे तसं तर आता काय आपण ठरवू शकत नाही. आता बेनके साहेब मशालीकडून उभे राहतात का घड्याळाकडून उभे?
सध्या घड्याळाकडून आहेत, आपण गृहीत धरू घड्याळा.
हा आहेत, पण आता 11th आवरला काय होईल त्याचं कोण सांगणार? सांगू
शरद पवारांनी त्यांना सोबत घ्यावं की नाही घ्यावं?
घ्यायला पाहिजे,
घ्यायला पाहिजे. आणि बेनकेंनी पवार साहेबांच्या पक्षात जावं,
जायला पाहिजे, जायला पाहिजे
हा बेनकेंना सल्ला की पवार साहेबांना विनंती?
दोघांना पण.
दोघांनाही पण. म्हणजे बेनकेंना सल्ला, पवार साहेबांना विनंती.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.